Kokan हा समृद्ध आणि स्वर्गीय प्रदेश असं म्हटलं जातं. अनेक कोकणातल्यांचे हे स्टेटस देखील पाहायला मिळतात. मात्र हे स्टेटस मिरवताना उदरनिर्वाहासाठी शहरांकडे धाव घ्यायला लागते, ही खरी तर खंत आहे. आज कोकणातली बरीच घरं रिती होत चाललेली आहेत, प्रत्येक वाडी गाव खाली होत चाललेली आहेत, तिथे तरुणाईही उरलीच नाही आहे. कुठे तर त्यांचे म्हातारे आईबाप हे घर चालवायला म्हणून तिथे आहेत, नाहीतर शेतं आणि सगळं सगळं समृद्ध कोकण रितं होत चाललेलं आहे. ते आणि कोणीतरी बाहेरून येऊन भरतंय ती गोष्ट वेगळी आहे, ती गोष्ट खरंच विचार करण्यासारखी आहे. मात्र आपल्या मानसिकतेला, आपल्या वृत्तीला कोकण मानवत नाही आहे, कारण आपण शहरांकडे धाव घेतोय, शहरात येतोय, शहरांचे होऊन जातोय. अगदी तुटपुंजा पगारात का होईना तारेवरची कसरत करत संसार सांभाळतोय. मात्र चाकरमानी म्हणून घ्यायला आपल्याला एक वेगळाच स्वाभिमान, वेगळाच गर्व वाटतो. हीच चाकरमानी उपाधी मिरवताना आपण जर मागे वळून विचार केला किंवा जगाकडे डोळसपणे पाहत विचार केला तर आपण खूप मागे आहोत. कारण आपण जरी मुंबई सोडून मुंबईच्या पुढे बदलापूर, दिवा, नालासोपारा, विरार इकडे गेलेलो असलो तरी मुंबईत आपली दखल नाही आहे. आम्ही गावी सांगताना जरूर सांगतो की मी मुंबईवरून आलो आहे, पण अर्थात आपण मुंबईवरून येत नसतो. आपण येत असतो तो मुंबईने घाळ केलेल्या बाहेरच्या भागातून. ही खरं तर आपली लायकी नाही म्हणता येणार, परंतु आपली एक परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे, वास्तव आहे. हे वास्तव आपल्याला विचार करायला लावणार आहे, यावर विचार व्हायलाच हवा. मात्र मुंबईत देखील आल्यानंतर गाववाले अर्थात चाकरमणी याच्यात दोन विभाग पडतात. एक विभाग ज्यांचे वडील आधीच मुंबईला आलेले आहेत, ज्यांचा जन्म इकडे मुंबईत झाला आहे अथवा गावी जरी जन्म झालेला असला तरी पालनपोषण बालपण सगळं इकडे मुंबईत गेलेलं असतं, ते मुंबईकर वेगळे, थोडेसे उच्च मुंबईकर म्हणूया. आणि गावात बालपण शिक्षण करून आलेले, उदरनिर्वाहासाठी मुंबईत स्थायिक झालेले ते मुंबईकर वेगळं. जी ग्रामविकास मंडळं असतात मुंबईत तयार झालेली, यात दुसरे जे दुसऱ्या गटात मुंबईकर बसतात, जे गावावरून आलेले असतात बालपण वगैरे करून, ते येतात. आणि जे आधीपासून आलेले, आधीपासून ज्यांचा जन्म मुंबईचा आहे किंवा जे मुंबईत बालपणापासूनच आलेले आहेत ते दुसऱ्या गटात येतात. ते सहसा एक ग्रामविकास मंडळ किंवा या सगळ्या संज्ञेत बसत नाहीत. असं बऱ्याच अंशी हे दोन गट पाहायला मिळतात. परंतु आपल्या ह्या सगळ्यांचं गाव, आपलं मूळ गाव, आपली मूळ भूमी, तिचे संस्कार, ती संस्कृती ही कळत नकळत आपल्या संस्कारातून किंवा आपल्या वागण्यातून झिरपत असते. मग त्या गावाशी, त्या स्वर्गीय कोकणाशी आपलं नातं काहीतरी असायलाच हवं ना. तिथल्या विकासधारेशी, तिथल्या प्रगतीशी आपण जुळलेलो असायला हवं ना.
जरूर आपण उदरनिर्वाहासाठी इकडे आलोय, धावपळ आहे, रोजची धकाधकीचं जीवन आहे, परंतु या धकाधकीच्या जीवनात, या धावपळीत आपण आपला आनंद बरोबर शोधत असतो. वेळ काढून आपल्या कुटुंबाबरोबर बाहेर देखील फिरायला जात असतो. अगदी कधी सुट्टीत गावाला देखील जाऊन येत असतो, शिमगा अनुभवतो, गणपती अनुभवतो, जरूर त्याचे स्टेटस देखील मिरवतो. पण हे स्टेटस मिरावत असताना त्या गावात, त्या आपल्या वाडीत, त्या आपल्या कुटुंबात, त्या आपल्या घरात जे ज्या काही गोष्टी होतात त्याच्यात आपला मनापासूनचा सहभाग किती असतो, हे खरोखर एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण तो विचार करतो का? करायला हवा. एखादी ग्रामविकास मंडळ असा काही उपक्रम राबवत असतील ज्यांनी एकत्र यायला हवं, ज्याच्यातून एकता साध्य होतानाच त्याच्यातून संवाद होत, त्या संवादातून असं काही प्रगतिकारक गोष्टी निर्माण व्हायला हव्यात ज्या येणाऱ्या मागील पिढीसाठी देखील पुढे जायला एक चांगला रस्ता निर्माण करतील, एक आदर्श निर्माण करतील आणि जे पुढे गेलेले आहेत ते आपल्या गावाशी जुळून राहतील आणि आपल्या गावाला देखील पुढे आणण्याचा प्रयत्न करतील, तरच प्रगती होऊ शकते. सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना कळतं, वळत मात्र नाही. वळायला हवं. कुठल्या ना कुठल्या गोष्टीतून आपण आपल्या समाजाशी बांधून राहायला हवं. तो जो धागा आहे तो एकदा तुटला की आपण गलफट, आपला पतंग होऊन जातो दोर तुटलेला. हे लगेच लक्षात येत नाही, उशिरा लक्षात येतं. बऱ्याच जणांचं चालतंही इथल्या मित्रांवर किंवा इथल्या सगळ्या लोकांवर, परंतु सुखदुःखात उभा राहणारा हा आपला गाववाला असतो, आपल्या मातीतला आपला माणूस असतो. त्यामुळे आपल्या माणसाशी, आपल्या गावाशी, आपल्या मातीशी निगडीत राहायचं असेल तर अशा उपक्रमातून आपण भाग घ्यायलाच हवा, नाही का? बघा, चुकीचं वाटत असेल तर जरूर आपला टीप मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, बरोबर वाटत असेल तरी देखील सांगा, पण या प्रक्रियेचा कुठेतरी भाग व्हायला हवं. मी देखील व्हायचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.